उन्हाळी सुट्टीत किंवा शाळेच्या सुट्टी दिवशी गल्लीबोळामध्ये चौकात लहान मुलांचा होणारा गोंगाट सध्या कधी कानावर पडतच नाही, कारण ही लहान मुले आणि तरुण मुलं सोशल मीडियामुळे मोबाईलमध्ये हरवून गेली आहेत. जुन्या अनेक खेळांची काहींना माहितीच नाही, तर काहींच्यात असे खेळ विस्मरणात गेले आहेत. या सर्वांना या खेळांची पुन्हा आठवण करून त्याकडे ओढा निर्माण करण्यासाठी शहरातील ब्राह्मणपुरीमध्ये राहणाऱ्या सुदन जाधव या इंजिनियरच्या आपल्या घरगुती गणेशोत्सवासमोर अशा जुन्या पारंपरिक खेळांना प्राधान्य देणारा देखावा सादर केला आहे. हा देखावा आबालवृद्धांकडून सध्या कौतुकास पात्र ठरत आहे. इंजिनियर सुदन जाधव यांनी आतापर्यंत प्रबोधनात्मक देखाव्यावरच भर दिला आहे. त्याचे काही देखावे जिल्ह्यातील नामवंत स्पर्धा आयोजकांकडून कौतुकास पात्र ठरले आहेत. कोरोना कालावधीमध्ये त्यांनी सादर केलेला शिवकालीन 12 बलुतेदार देखावा विशेष कौतुकास पात्र ठरला होता. त्यानंतर शिवरायांचे शिलेदार हा देखावा सादर करून त्यांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे यांच्यासह अनेक शूरवीरांची फौज छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत होती हे दाखवून दिले होते. त्यानंतर देशातील 12 ज्योतिर्लिंग मंदिरे हुबेहूब साकारून एकाच ठिकाणी ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. मागील वर्षी तर त्यांनी उभा केलेला 3.5 शक्तिपीठांचा देखावा तत्कालीन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून गौरवला गेला होता. सामाजिक प्रबोधन करणे हा सुदन जाधव यांच्या देखाव्याचा मुख्य हेतू असतो. यावेळी त्यांनी बालचमूबरोबर तरुणांना जुन्या आणि हरवलेल्या खेळांची आठवण करून देण्याचा प्रयत्न आपल्या देखाव्यातून केला आहे. यामध्ये आंधळी कोशिंबीर, मामाचं पत्र हरवलं, लंगडी दोर उडी, गोट्यांचा खेळ, चोर पोलीस, फुगडी, मासे पकडणे, विट्टी दांडू, पाण्यामध्ये कागदी नाव करून सोडणे, सागरगोटे, झोपाळा, टायर पळवणे, लगोरी, जिबली खेळणे आणि भोवरा आदी विस्मृतीत जात असलेल्या खेळांना गणेशोत्सव देखाव्यासमोर आणून जुन्या नागरिकांना या खेळांची आठवण करून दिली आहे. शिवाय तरुणांनी या खेळांनाही प्राधान्य द्यावे असा संदेश दिला आहे. तर बालचमूंना मोबाईल नसलेल्या जमान्यामध्ये असे खेळ खेळले जायचे याची माहिती करून देण्याचा हा प्रयत्न केला आहे. सध्या झपाट्याने बदलत चाललेल्या तंत्रज्ञान जगतात आर्टिफिशियल अर्थात AI तंत्रज्ञानाचं युग आलं आहे. पूर्वी जे खेळ जमिनीवर खेळले जायचे या खेळातून शारीरिक व्यायामाचे शस्त्र असायचे, मात्र हेच सर्व हे आता मोबाईलवर आले आहेत. विविध ॲप्सच्या माध्यमातून या ऑनलाईन गेमिंग विकसित झाल्या आहेत. त्यातच बाल्यवयापासून पालक मुलांच्या हातात मोबाईल देतात व या मुलांना मोबाईलवरच गेम खेळण्याचे व्यसन लागते. यामुळे प्रत्यक्ष खेळल्या जाणाऱ्या पारंपरिक खेळाकडे दुर्लक्ष होते. परिणामी शारीरिक व्यायामही बंद होतो. शहरामधील ब्राह्मणपुरीत माधव सहनिवासामध्ये हा देखावा अतिशय उत्कृष्टपणे साकारण्यात आला आहे. त्यासाठी त्यांनी शाडू मातीच्या असंख्य मूर्त्या तयार केल्या आहेत. मासे पकडण्यासाठी पानवट, मामाचं पत्र हरवण्यासाठी त्यांनी मालगावमधील शैक्षणिक मंडळ मालगावच्या शाळेची इमारत उभी केली असून समोर विद्यार्थी हा खेळ खेळताना दाखवले आहेत. याचवेळी त्यांनी खेळ अस्तित्वात असलेल्या कालावधीतील घरे दाखवण्याचा प्रयत्न केला. हा घरगुती देखावा सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
नमस्ते, मी सुदन जाधव, राहणार ब्राह्मणपुरी मिरज. यावर्षी गणेशोत्सव साजरा करत असताना घरातील गणपतीसमोर एक संदेशात्मक आणि जे काय आत्ता सध्याची परिस्थिती आहे त्याच्यावरती एक देखावा सादर केला आहे. जे आपले बालपणीचे आठवणीतले हरवलेले खेळ आहेत, जे आता लुप्त होत चालले आहेत, त्या खेळांचा एक देखावा सादर केलेला आहे. आणि ते खेळ म्हणजेच जे असणारे लंगडी, भोवरा, त्यानंतर असणारा विटीदांडू खेळ, त्यानंतर आपले असणारे पाण्यात बोट करून सोडणे, आंधळी कोशिंबिरी, फुगडी, झोपाळा यासारखे खेळ, असे असे असंख्य खेळ बनवण्यात आले आहेत. आणि ते खेळ आपल्या शाडू मातीपासून घरात त्यांची मूर्ती बनवण्यात आले आहेत. त्याला कलरकाम वगैरे गेले 2 वर्ष 2 महिन्यापासून याचा हे चालू आहे बनवण्याचा. यातून हा संदेश आहे की हे जे खेळ आहेत, जुने खेळ आहेत, पारंपरिक खेळ जे आहेत, त्याला आपण इंग्लिशमध्ये ट्रॅडिशनल गेम्स म्हणतो, जे काही कुठे लुप्त होत चालले आहेत. आणि हा लुप्त होण्याचं कारण म्हणजे आता आजकालची जी मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्या लहान मुलांपासूनच मोबाईलचं वेड लागलेलं आहे आणि मोबाईल फोनमध्येच गेम डाउनलोड करणे आणि आभासी किंवा व्हर्च्युअल गेम जे आहेत किंवा कॉम्प्युटर गेम हे खेळ जात आहेत. आणि हे खेळ बंद होण्याचं कारण म्हणजे एक असं आहे की जे काही आता जागा आहेत, अपुऱ्या जागा आहेत किंवा जे पूर्वीचे जे शाळा कॉलेज होते त्यांचे मोठे मोठे मैदान होते, पण आता ते कुठेतरी मैदान छोटे होत चाललेले आहेत. त्यामुळे असे गेम मुलांना शाळेत अथवा बाहेर अंगणात देखील खेळता येत नाहीत. त्यामुळे यावेळचा गणपती जो आहे, गणपती देखील या मुलामध्ये रमून स्वतः भोवराचा खेळ खेळत आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.